नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आहे महिला मंडळाचं हळदी कुंकू. तर चला तुम्हाला घेऊन जाते आमच्या सखी महिला मंडळमध्ये. तर हे बघा, एक खूप छान असं डेकोरेशन केलं आहे महिला मंडळाच्या यांनी. हे कमिटी मेंबर आहेत, हे आमच्या मोठ्या मॅडम आहेत, यांनी पण खूप छान असा डान्स केला होता. बाई मी पतंग उडवीत होते ग बाई मी पतंग उडवीत होते. छान असा यांच्या डान्सनंतर दुसरा एक ग्रुप होता, त्यांनी पण छान असं हे केलेलं. पुष्पाचं गाणं होतं हे सामे. हे बघा आमच्या अपर्णा मॅडम खूप छान अशा डान्स करतायत. यावेळेस ॲक्च्युली कॉपीराईटमुळे मी डान्स शूट नाही सॉन्ग नाही टाकत आहे, पण डान्स परफॉर्मन्स आणि आमची ॲक्टिव्हिटीज आणि आमचं किती मजा असते ते दाखवते. त्याच्यानंतर हे तिसरा ग्रुप, उडी उडी जाय उडी उडी जाय दिल की पतंग देखो उडी उडी जाय. खूप छान असं सारिका मॅडम, रंजना मल्होत्रा आणि बाकीच्यांची सॉरी नावं नाही आहेत, पण छान असा डान्स यांचा पण होता. त्याच्यानंतर जेवढं मला जमतं आहे तेवढं मी शूट केलं हे. त्याच्यानंतर हा चौथा डान्स होता आणि हे पण थोडं साऊथचंच गाणं होतं. ॲक्च्युली आमची थीम साऊथची होती. त्याच्यावर आ आणते अमलापुरम हे सॉन्ग होतं, मला पुढे येत नाही. ह्याच्यामध्ये प्रीती वगैरे भरपूर जण होता. आणि हा आमचा ग्रुप आहे. ॲक्च्युली आमचं सॉन्ग ट्यूनच होती, सॉन्ग खूप छोटं होतं, त्याच्यामुळे सजना है मुझे सजना के लिए, त्याच्यामुळे काहींना कळालंच नाही. म्हणजे रिंगच होती, शब्द खूप कमी होते, म्हणजे सॉन्गचं हे. तर जेवढं आम्हाला कळालं तेवढं आम्ही एन्जॉय केलं फुल. मी आहे, पल्लवी आहे, मानसी आहे, कविता आहे, लीना, भरपूर जणी ह्या सगळ्या आमच्या फ्रेंडच आहेत. सजी धज के मैं जरा बन ठन के है पानी चलाऊंगी नैनंगे आई ना जरा निहार दू. खूप छान गाणं होतं. <laughs> म्हणजे त्याच्यानंतर हे बघा, आम्ही हळदी कुंकू घेतलं, एक जण नाव घेत आहे आमच्यातलं.
कोल्हापूरच्या अंबाबाईला सजला सोन्याचा साज, अनिल रावांचे नाव घेते सखी महिला मंडळ.
त्याच्यानंतर हा दुसरा वेगळा ग्रुप, खूप दबंग दबंग. याच्यामध्ये पुष्पा आहे, मंगल आहे, आमची कॅप्टन श्रद्धा आहे, तन्वी आहे.
नाही, सगळे ग्रुप आहेत. हा आमच्या मागचा ग्रुप. त्याच्यानंतर आम्ही बसल्या बसल्या पल्लवी, मी आणि मानसी फुल एन्जॉय केला. गजरा रे गजरा रे तेरे काले काले नैना. <laughs> फुल धमाल, फुल मस्ती. आणि इतकी छान आमची महिला मंडळ आहे ना, जे येणार ते एन्जॉय करूनच जाणार. त्याच्यानंतर जे जे गाणे स्टेजवर चालू होते ते आम्ही गात होतो. आज की रात मजा हुस्न <laughs> फुल. तिथे कविता तिकडे बसली होती आणि या साईडला लीना होती माझी. हे बघा, Lungi dance, lungi dance, lungi dance. <laughs> नाही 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 नाही, खीच मेरी फोटो, तू खीच मेरी फोटो, ओ ते सॉन्ग होतं. ॲक्च्युली काय <laughs> एवढे एन्जॉय केले आणि एवढे गाणे होते ना, खूप धमाल केली. पल्लवी आणि मी तर आहा मजाच मजा केली. आम्ही संध्याकाळी 6 वाजता हे गॉगल लावत होतो. <laughs> फोटोशूट आणि डान्स. आणि हे नंतर होतं. हे बघा, आमची लीना पण खूप छान डान्स करते हं. आणि ह्या पण होत्या. ॲक्च्युली मोबाईल लांब गेला कारण सगळ्यांना शूट व्हायचं होतं, म्हणजे सगळ्यांना करायचं होता ना व्हिडिओ, त्याच्यामुळे छान असं आम्ही जेवढं करता येईल तेवढं. आणि बघतोय रिक्षावाला ग वाट माझी बघतोय रिक्षावाला, सगळे डान्स, इतके छान छान गाणे होते. छान छान असे गाणे आणि आमचा डान्स जे स्टेजवर करत होते ते ते आम्ही तिथे बसल्या बसल्या डान्स करत होतो. <laughs> त्याच्यामुळे अजून मज्जा आली. <laughs> गाणं ओळखा हो काय असेल. आले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 सैराट. <laughs> ते बघा आमची मानसी <laughs> आणि पल्लवी. पल्लवीने फुल डान्स करायचा प्रयत्न केला. <laughs> आता आलं ते रजनीकांत. पल्लवी आणि आम्ही तर बाबा बाबा गॉगल माझ्यामध्ये आमचा निघालाच नाही. <laughs> इतकं छान एन्जॉय केलं, इतके आमचा संडे इतका छान गेला. आणि माझ्या मते पहिलं हळदी कुंकू हे असेल की जे इतकं एन्जॉय केलं आम्ही, इतकं छान. म्हणजे दरवर्षी असतं, पण ह्यावेळेस थोडी थीम वेगळी होती, साउथ इंडियन थीम होती. पण आमच्याकडे व्हाईट साड्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी पल्लवी आम्ही 4-5 जणींनी असे नॉर्मल घातलेलं. हे बघा आमच्या फ्रेंड तन्वी आणि श्रद्धा, त्यांना बोलले तुम्ही पण डान्स करा.
बाकी सगळे थकले, मी आणि पल्लवी आम्ही काही थकलो नव्हतो वाटतं, कंटिन्यू आमचा डान्स चालू होता. बॅक स्टेज डान्सर आहे आम्ही. <laughs> इतकं एन्जॉय. आणि आम्ही मागच्यांना पण ट्राय केलं. ही मंगल आहे, तिलाही बोललो डान्स करते बघा, तीही चालू झाली. <laughs> पुष्पा बसली तिथं, पुष्पाचं लक्ष नाही, पुष्पाचा फोकस पूर्ण डान्सवर होता. आणि छान असे डान्स. त्याच्यानंतर महिला मंडळाकडनं आम्हाला नाश्ता असतो दरवेळेस छान छान. तर ह्यावेळेस होती साऊथची थीम होती म्हणून त्यांनी इडली आणि 2 इडल्या आणि 2 जिलेबी आणि चटणी. वा वा, खूप छान. आणि हे आमच्या कॉलनीमधलं एक सांजा चुला आहे, तिथला हा नाश्ता असतो नेहमी असतो. तर इतका छान होता तो, तर कधी नक्की ट्राय करा. इडली चटणी खूप सुंदर होती त्या दिवशी, आम्हालाच लिहिली ती. आणि एवढं सगळं झाल्यानंतर सगळे व्हाईट साडीवाले वरती स्टेजवर उभे होते आणि मस्त त्यांचं फोटोशूट चालू होतं. आणि आम्ही साध्या, हे बघा, सगळ्यांना वाटत होतं मी फोटो काढते, पण ॲक्च्युली मी व्हिडिओ शूट करत होती. ह्यावेळेस खास तुम्हाला दाखवायला. दरवेळेस माझे शूट छोटे छोटे असतात. ही माझी खूप छान फ्रेंड रंजना मल्होत्रा इन्स्टाला आहे. आणि ही मानसी, तिला वाटलं मी फोटो काढते <laughs> आणि मी व्हिडिओ शूट करत होती. त्याच्यानंतर जेवढ्या महिला मंडळामध्ये बायकांनी सफेद साडी घातली होती सगळ्या तिथे स्टेजवर उभ्या राहिल्या आणि सगळ्यांचा छान असा व्हिडिओ घेतला मी. आणि ह्या माझ्या खूप छान अशा मैत्रिणी प्रीती, स्वाती आणि यांचं नाव नाही आठवत आहे, <laughs> सॉरी. आणि स्वाती बघा ही किती क्यूट आहे ना, मला फार आवडते. <laughs> हाय. आणि अशा प्रकारे डेकोरेशनही छान केलं होतं यांनी. त्या ताईंचं नाव वर्षा, आत्ता आठवलं मला. आणि हे बघा किती छान असं डेकोरेशन केलं होतं महिला मंडळाच्या कार्यक्रमात. आणि हे माझी फ्रेंड माधवी. त्याच्यानंतर आमचे आतला प्रोग्राम संपल्यानंतर बाहेर आल्यावर आमची कविता आम्हाला सांगत होती.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप खूप छान छान झाला आहे आणि आम्हाला खूप खूप छान गिफ्ट मिळालेले आहे. Thank you so much.
त्याबद्दल महिला मंडळाचे खूप सारे आभार.
Happy Makar Sankrant.
Happy Makar Sankrant.
Bye.